हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे गाईज. आणि मी आता बसले इथं मस्तपैकी आणि कुठे आलेले आहे ते तुम्हाला थोड्याच वेळामध्ये कळणार आहे. तर मी सध्या आता माझं जे पुण्यातलं म्हणजे आमचं घर होतं हे खराडीमधलं जे घर आहे त्या घरी आलेले आहे. म्हणजे माझं जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा फर्स्ट टाईम मी ह्या घरी शिफ्ट झाले होते. तर ते तुम्हाला घर बघायला भेटणार आहे. ह्याच्या अगोदर कधी तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटलेलं नाही आहे, कारण की मी इथे कधी राहतच नव्हते. इथे आत्या, सासरे, आमची पूर्ण फॅमिली इकडे सगळं राहायचे. माझी जाऊबाई राहायची इकडे, ती तिकडून बोलत आहेत मध्ये मध्ये. इकडे बसली जाऊबाई माझी. तर म्हणजे ही आमची पूर्ण फॅमिली राहत होते इथं. तर मी नव्हते राहत इथं कधीच. मी दुसऱ्या दुसऱ्या घरी राहत होते, म्हणजे आमचं दुसरीकडे पण आहे घर, त्या ठिकाणी राहत होते. तर जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा राहत होते मी इथे. पण नंतर यश झाला होता ह्याच घरी. यश झाल्यानंतर आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो. त्यामुळे मग इथला कधीच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटला नाही. आणि मी जेव्हा पण येत होते तेव्हा पण कधी शूट केलेलं नाही आहे. पण आज Finally तुम्हाला माझं घर बघायला भेटणार आहे. ते पण थोडंसं अगोदर शूट करायला पाहिजे होता, पण मला लेट झाला आहे गाईज. म्हणजे बिल्डिंग तयार झालेली होती पहिल्याचीच आमची, म्हणजे फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर होता, म्हणजे पहिलं दोन मजलीच होते. तर तेव्हाचं जे होतं ते तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं, तर ते काय मला दाखवता नाही आले, कारण की मला वेळच नाही भेटला हे घर. तर गाईज Finally मी तुम्हाला दाखवते, कारण की ऑलरेडी खूप लेट केला आहे मी घर दाखवण्यासाठी. कारण की जेव्हा बांधकाम म्हणजे आम्ही राहत होतो, जेव्हा पाडायच्या अगोदर ते तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं, पण तेव्हा नाही दाखवलं मी, कारण की मला वेळच नाही भेटला ना, अचानक सगळं झालं, त्यामुळं मला काही व्हिडिओ घ्यायला पॉसिबल नाही झालं. तरी पण जाऊ द्या म्हणलं, स्टार्ट करते तुम्हाला व्हिडिओ दाखवायला. आणि
जरा मीटर के पास जरा संभाल के.
तर गाईज हे बघू शकताय तुम्ही, आता हे घर असं आहे आणि पाडायचं काम चालू आहे. अगोदरपासूनच 2-3 दिवस झाले, मला लेट झाला ऑलरेडी व्हिडिओ शूट करायला. तर चला एंट्री करूया आपण, इथून एंट्री आहे. तर असंच इकडच्या माझ्या लेफ्ट साईडला 3 रूम आहेत. परत इकडचं ही आमचं घर, इथून हॉल आहे जिथे मी राहायचे. इकडे आता बेडरूम, हे बेडरूम, परत इकडे किचन वगैरे आहे. हे आता असं दिसतंय तुम्हाला, नंतर पण बघायला भेटेलच. आणि हे वरचा पोर्च आहे सगळा. आता आपल्याला असंच वरती जायचंय आणि वरती आलोय आपण इकडे. तर इथे बघू शकताय तुम्ही, इकडे पण पाडलं, इथलं एक 1 BHK आहे. परत इकडे पण 1 BHK आहे असंच.
हा पूर्ण खालचा पोर्च आहे, हा एक 1 BHK पूर्ण. आणि JCB वगैरे आलेली आहे गाईस, तुम्हाला दिसत असेल. आता हे थोड्याच वेळामध्ये सगळं पाडणार आहेत पूर्ण घर.
मग आता खालनं जॉईन करून टाकू.
तर बघू शकताय किती स्पीडने हे JCB घर पाडते बघा. बनवायला किती दिवस लागतात ह्या घराला आणि पाडायला बघा काहीच वेळ लागत नाही, एवढ्या फास्ट मध्ये पाडतात पूर्ण.
तर गाईज, हे आमचं बघा घर कशा अवस्थेमध्ये, कशा अवस्था झालेली आहे आमच्या घराची. कारण की कसं होतं आणि कसं झालंय, ह्या घरामध्ये आमच्या खूप साऱ्या जुन्या आठवणी आहेत. कारण की मी जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा पण ह्याच घरामध्ये आले होते मी फर्स्ट टाईम. आणि इकडे बघा सगळं पाडले, तुम्हाला दाखवते किती मोठं असं घर आहे, खूप मोठं आहे. म्हणजे खाली पूर्ण आमच्या 2 1 BHK होते. इकडं असे, इकडं एक 1 BHK होता ह्या साईडला. इकडून असं जायला एंट्री होती आणि पाठीमागं तिकडं दिसत असेल तुम्हाला, ते राहिले तेवढं पाडायचं, ते पण म्हणजे आता थोड्या वेळामध्ये पाडतील. हे असा विवा आहे सगळा. हे आमच्या बाजूच्या बिल्डिंग आहेत. इकडचं दाखवते तुम्हाला थोडंसं, किती फास्टमध्ये काम झालंय. फास्ट एका दिवसात एवढं पडलंय सगळं घर, सगळं धूळ धूळ झाले. ए रुद्र, तू पण आलाय काय? रुद्र पण आला इकडे. हे आमच्या समोरची बिल्डिंग, सगळं धूळ धूळ झाली. तर मी कुठं राहत होते ते सांगते तुम्हाला गाईज. इथे एक असा 1 BHK होता आणि त्या साईडनं एंट्री, पलीकडल्या साईडनं भिंतीच्या कडेने एंट्री होती. तुम्हाला दाखवते, सगळं पडलंय, पडायचं अंगावर बिंगावर. तर गाईज, हे आमचा हॉल होता हा वाला जे दिसतंय, आणि तिकडे मिरर दिसत असेल तुम्हाला, इकडे मिरर आहे. ते म्हणजे आत्या वगैरे त्यांचं आहे ते मिरर तिथं ठेवलेलं आहे, तसंच आहे ते. आणि इकडं तुम्हाला दाखवते किती एंडपर्यंत जागा आहे ते आमचे. औच पत्रे बित्रे सगळे. हा आमचा हॉल होता गाईज, आणि तिकडून एंट्री तिथं दिसत असेल थोडंसं, तिथलं तिकडे किचन, म्हणजे तिकडल्या साईडला बेडरूम आणि इकडे किचन होता. किचन इकडून दिसेल तुम्हाला, दाखवते मी. पाडणं चाललंय. आणि हा वाला आमचा किचन होता, स्वतः मी बनवला होता माझ्या चॉईसने गाईज हा किचन. पण मला काय राहताच आलं नाही इकडे, ह्या साईडला मला कधी राहताच आलं नाही ह्या घरामध्ये. तिकडे आमचा पलीकडचा बेडरूम, हां त्या साईडला बेडरूम, इथे हा किचन एल टाईप मस्त किचन बनवला होता. आणि तिकडल्या साईडला हॉल आहे, जिथं ते ग्रीन ते दिसती फरशी तिथे. हां रुको एक मिनिट. तर असं हे आमचं घर आहे. पहिलंच तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं गाईज, कारण की खूप लेट केलाय. कारण की तुम्हाला माझं सगळं घर म्हणजे जेव्हा छान होतं एकदम ते बघायला भेटलं असतं तुम्हाला घर आमचं. आता ही बिल्डिंग बनणार आहे लवकरच, तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल माझ्या ब्लॉगमध्ये सगळं काही.
जाऊ दे, आलं ना दुसरं गाणं.
तिकडचे ग्रिल वगैरे काढणं चाललंय. किती वास मोठं दिसतंय एकदम. तर गाईज किती लांब असा दिसतंय घर. जेव्हा रूम होत्या तेव्हा एवढं म्हणजे असं छोटं वाटत होतं, पण आता पाडलं तर लय मोठं वाटायला लागलं. आहे का नाही? किती मोठं वाटायला ते घर बघा. ते आमचं तिकडचं हॉल, तिकडचा किचन, खालून ते कसं घ्यायला पॉसिबलच नाही. जायला चान्स नाही आहे.
है ना.
जा नहीं सकते क्या इधर से? मैं जा सकती हूँ?
आता इकडून गेलीस, तिकडून जा ना.
तर गाईज मी आता ह्या साईडने तुम्हाला दाखवलं, आता इकडल्या साईडनं दाखवते जिथून मेन एंट्री होते ते. कसं दाखवणार? इथं सगळं पडलंय. नाही रे, नाही दाखवू शकत. सगळं पडलंय, अंगावर येईन. रुद्र नको नको, रुद्र नको रे, जाऊ दे नको. सगळे दगड दगड झालेत. आऊच. रुद्र लाग ना नीट जरा जपून. तर इकडं हे आमच्या म्हणजे इकडं टॉयलेट बाथरूम होतं आणि इकडे बेडरूमचा दरवाजा. इथे टाके वगैरे होते आमचे सगळे.
आता काय सगळंच गेलं का?
सगळंच गेलं कामातून. हे आपलं घर. तो आरसा राहिला, आईची आठवण आरसा तिथं. तर गाईज हे आमचं बघा घर कशा अवस्थेमध्ये, कशा अवस्था झालेली आहे आमच्या घराची. कारण की कसं होतं आणि कसं झालंय. ह्या घरामध्ये आमच्या खूप साऱ्या जुन्या आठवणी आहेत. कारण की मी जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा पण ह्याच घरामध्ये आले होते मी फर्स्ट टाईम. आणि इकडे बघा सगळं पाडलंय. तुम्हाला दाखवते किती मोठं असं घर आहे. खूप मोठं आहे. म्हणजे खाली पूर्ण आमच्या दोन 1 BHK होते. इकडं असे, इकडं एक 1 BHK होता ह्या साईडला. इकडून असं जायला एंट्री होती आणि पाठीमागं तिकडं दिसत असेल तुम्हाला, ते राहिले तेवढं पाडायचं. ते पण म्हणजे आता थोड्या वेळामध्ये पाडतील. हे असा व्ह्यू आहे सगळा. हे आमच्या बाजूच्या बिल्डिंग आहेत. किती फास्टमध्ये काम झालंय. फास्ट एका दिवसात एवढं पडलंय सगळं घर. सगळं धूळ धूळ झाले. ए रुद्र, तू पण आलाय काय? रुद्र पण आला इकडे. हे आमच्या समोरची बिल्डिंग. सगळं धूळ धूळ झाली. तर मी कुठं राहत होते ते सांगते तुम्हाला गाईज. इथं एक असा 1 BHK होता आणि त्या साईडनं एंट्री, पलीकडल्या साईडनं भिंतीच्या कडेने एंट्री होती. तुम्हाला दाखवते. आऊच. सगळं पडलंय, पडायचं अंगावर बिंगावर.
तर गाईज, हे आमचा हॉल होता हा वाला जे दिसतंय. आणि तिकडे मिरर दिसत असेल तुम्हाला, इकडे मिरर आहे. ते म्हणजे आत्या वगैरे त्यांचं आहे ते मिरर तिथं ठेवलेलं आहे, तसंच आहे ते. आणि इकडं तुम्हाला दाखवते किती एंडपर्यंत जागा आहे ते आमचे. औच, पत्रे बित्रे सगळे. हा आमचा हॉल होता गाईज. आणि तिकडून एंट्री तिथं दिसत असेल थोडंसं, तिथलं तिकडे किचन, म्हणजे तिकडल्या साईडला बेडरूम आणि इकडे किचन होता. किचन इकडून दिसेल तुम्हाला, दाखवते मी. पाडणं चाललंय. आणि हा वाला आमचा किचन होता, स्वतः मी बनवला होता माझ्या चॉईसने गाईज हा किचन. पण मला काय राहताच आलं नाही इकडे, ह्या साईडला मला कधी राहताच आलं नाही ह्या घरामध्ये. तिकडे आमचा पलीकडचा बेडरूम, हां त्या साईडला बेडरूम, इथे हा किचन एल टाईप मस्त किचन बनवला होता. आणि तिकडल्या साईडला हॉल आहे, जिथं ते ग्रीन ते दिसती फरशी तिथे. हां रुको एक मिनिट. तर असं हे आमचं घर आहे. पहिलंच तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं गाईज, कारण की खूप लेट केलाय. कारण की तुम्हाला माझं सगळं घर म्हणजे जेव्हा छान होतं एकदम ते बघायला भेटलं असतं तुम्हाला घर आमचं. आता ही बिल्डिंग बनणार आहे लवकरच, तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल माझ्या ब्लॉगमध्ये सगळं काही.
जाऊ दे, आलं ना दुसरं गाणं कोणाला.
तिकडचे ग्रिल वगैरे काढणं चाललंय. किती असं मोठं दिसतंय एकदम. तर गाईज किती लांब असा दिसतंय घर. जेव्हा रूम होत्या तेव्हा एवढं म्हणजे असं छोटं वाटत होतं, पण आता पाडलं तर लय मोठं वाटायला लागलं आहे का नाही? किती मोठं वाटायला ते घर बघा. ते आमचं तिकडचं हॉल, तिकडचा किचन, खालून ते कसं घ्यायला पॉसिबलच नाही, जायला चान्स नाही आहे.
आहे ना.
जा नहीं सकते क्या इधर से? मैं जा सकती हूँ?
आता इकडून गेलीस तिकडून जा ना.
तर गाईज मी आता ह्या साईडने तुम्हाला दाखवलं, आता इकडल्या साईडनं दाखवते जिथून मेन एंट्री होते ते. कसं दाखवणार, इथं सगळं पडलंय. नाही रे, नाही दाखवू शकत, सगळं पडलंय, अंगावर येईन. रुद्र नको नको, रुद्र नको रे, जाऊ दे नको. सगळे दगड दगड झालेत. आऊच. रुद्र लाग ना नीट जरा जपून.
तर इकडं हे आमच्या म्हणजे इकडं टॉयलेट बाथरूम होतं आणि इकडे बेडरूमचा दरवाजा, इथे टाके वगैरे होते आमचे सगळे.
आता काय सगळंच गेलं का?
सगळंच गेलं कामातून. हे आपलं घर, तो आरसा राहिला, आईची आठवण आरसा तिथं. तर गाईज Finally आमचं घर खूप वर्षानंतर होतंय आणि ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच आता. आणि आमचं खूप वर्षापासूनच चाललं होतं की घराचं काम करायचं, 4-5 वर्ष झाले असन, कारण की आमचं खूप जुनं घर होतं, 20 वर्ष झालं असन मे बी. पहिलं आमच्या सिंगल सिंगल रूम होत्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही डबल डबल रूम केल्या होत्या आणि अशा 4 आमचे 1 BHK 1 BHK होते, कारण की सेकंड आणि फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर दोनच होते. तर वरती काय बांधलेलं नव्हतं. तर आणि घर पण आमचं पूर्ण असं जरा खाली गेलं होतं, कारण की जुनं बांधकाम असल्यामुळे. तर Finally आमचं खूप वर्षानंतर आमचं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि मस्तपैकी बिल्डिंग होणार आहे. तुम्हाला बघायलाच भेटेल आणि मला जसं पॉसिबल होईल तसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल, ब्लॉग घेत जाईन. तर चला मी आता घरी जाईल, कारण की ऊन खूप झालं आहे आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल लवकरच घराचा, पुढचं काय कसं होणार आहे ते. तर चला माझा ब्लॉग पण इथं स्टॉप करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys, bye bye करा.
Bye bye.